कर.
असं जरा.
असं वर जाय असून पाय लावायचा नाही.
नमस्ते मित्र मंडळ. आणि आज अण्णांनी इकडं अण्णाच दाखवा.
मला दाखवा दाखवा.
अण्णांनी आणि अं, निवृत्त भाऊनी आज एक चॅलेंज दिली मला की बिना इकडं दाखवा आता माझ्याकडे, बिना पाय टेकवता डायरेक्ट टॉपचं वर दाखवा, टॉपला जायचं बरं हात लावून.
हा. हा, तिथे जायचं आहे.
तर मी एक प्रयत्न करणार, आता खाली येऊन दे कॅमेरा.
खाली तेवढं दिसत.
हा, प्रयत्न अंगलट आला तर देणार आहे म्हणा पैसे.
तर मी एक तर मी एक छोटासा प्रयत्न करणार आहे वर जायचा, बघूया गेलो तर गेलो, नाही तर काय मग
छोटाच नाही काय नांगरट येणार
नाही नाही, पण जे तरी मिसळ प्रत्येकाला एक द्यायला लागणारच आहे.
अण्णा. चला रेडी
नाही काय
रेडी झाले का?
हा.
आणि मी गणपती बाप्पा मोरया.
हात भोजन करून केला पाहिजे.
शेवटच्याला जायला, शेवटच्याला.
आय
ए चाल बसली बघ, मिसळ लागला पाय टाकाय देऊ.
पाय कुठला आला?
अरे तर काय झालं? अरे आम्हाला विचारच जा.
अहो पाय ना आता ह्याच्यावर जायत नाही हो,
अहो काय जायचं नाही,
ह्याच्यावर कुठं ते अडकते.
इकडे जायचं मग त्याला काय अडचण आहे?
बरं ओके, चॅलेंज कंप्लीट झालेला आहे.
हा, अजून दोन पायऱ्या राहिलेल्या आहेत आणि अंगावर बसलेले मिसळ म्हणून आणण्यासारखे रेकॉर्डिंग करतात.
रेकॉर्ड चालू.
रेकॉर्डिंग चालू आहे, भ्या लागलाय तसं ते. अरे रश्शीवर जाते अशी वर रश्शी तिरवाडते, हे हलतंय तर काय
हो.
कंप्लीट झालेला आहे.
या आडा.
अण्णांच्या चॅलेंज बसलेला आहे आणि अण्णाच हो दंड द्यायला लागतोय.
पण अण्णाच्या माया टाकला की कोचव पडायला दोन पायऱ्या राहिल्या त्या लांबट लावायची नाही, अंगावर तुझ्या बसल्या ती मला माहित
इकडे दोन वर जायला येत नाही, दोन वर वर थकते टाकी होते असं.
कडपा काय कडपा कुठं
नाही. शेवटच्या पत्र ठरलंय पंचानं, इथं पंच आहे सांगतील कोण पण जर माझ्या अंगावर बसलं तर मी देईन, पण फक्त सोन्याच्या अंगावर बसलंय, दोन पायऱ्या राहिल्यात, त्यानं द्यावं लागेल.
शेवटच्या पात्र पण शेवटच्या पात्र कसं जाईल कडं
नाही नाही जाऊ
जाणार
टाकी आहे ना.
शकतंय ते. इकडं जा, असं इकडं जावा,
जाऊन जाऊ काय त्या देणार नाही.
तर जिंकलेलो स्पर्धा मी, त्यामुळं अण्णा हरलेला आहे.
नाही.
काय देणार नाही.
तेव्हा अण्णांच्याही डिसमिस केस बसलेले आहे आणि अण्णांनी पार्टी आज द्यावे लागते.
चला रे.
धन्यवाद. पुन्हा भेटू.